नमस्कार, sathikalarang या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शरीरामध्ये कसाही नसांचा ब्लॉकेज झालेला असेल, नसा दबून गेलेल्या असतील, रक्तामध्ये गाठोळ्या म्हणजे की गुठळ्या पडलेल्या असतील, माउथ कॅन्सर झाला असेल किंवा पॅरालिसिसचा झटका आलेला असेल, या सर्व समस्येवर फक्त एकच khauchepan मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही घेशाल ना तर ह्या सर्व समस्या चुटकीत सोल्व होतील. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि बेल प्रेस करून द्या. फक्त एकच पान किचनमध्ये असलेल्या वस्तू टाकून तुम्ही मी सांगते त्याप्रमाणे खा तर रक्त घट्ट झालं असेल तर ते पातळ होऊन जाईल आणि रक्तामध्ये गुठळ्या असतील त्या गुठळ्या पण निघून जातील आणि त्याच्यामुळे तुमच्या नसा ब्लॉक होत असतील तर त्या पण उघडून जातील. लखव्याची समस्या झाली असेल तर ती लखव्याची समस्या सुद्धा तुमची निघून जाईल. ज्यांना पॅरालिसिस झालेला आहे त्यांनी हे पान कसे खावे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत सोपा पण एकदम परिणामकारक असा हा आयुर्वेदिक उपाय आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च करावा लागत नाही. आपल्या किचनमध्ये असलेल्या वस्तूंचाच आपल्याला या पानामध्ये आपल्याला उपयोग करायचा आहे. पण हा उपाय सांगितल्याप्रमाणे करणे खूपच महत्त्वाचं आहे आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका आणि मी दाखवले आहे त्याप्रमाणेच हा उपाय करायचा आहे तरच परिणाम एकदम फायदाकारक भेटेल. ह्या उपायासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे पान. ह्या पानला नागीचे पान, विड्याचे पान, pujeche pan, khauchepan अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तुम्ही ह्या पानाला कोणत्या नावाने ओळखता हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. हे पान आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतं. माझ्या घरी वेल लावलेला आहे, त्या वेलाचे हे पान आहे, म्हणजे तुम्हाला आजूबाजूला पण सहज हे पान उपलब्ध होऊ शकतं. आयुर्वेदामध्ये पान अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. हृदयाविषयी संबंधी काही समस्या असेल किंवा नसांच्या ब्लोकाविषयी काही समस्या असेल तर त्याच्यासाठी हे पान खूप उपयुक्त घटक आहे. आता माझ्या पास हे पान आहे आणि मी तुम्हाला इकडे दाखवत आहे. तसाही आकार येतो पानचा, म्हणजे तसंही किंवा हेही कोणत्याही प्रकारचं पान आपल्याला चालणार आहे. ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की बाहेर धूळ वगैरे लागलेली असते. आपण दुकानावरून आणलं तरी पण ते कित्येकांचे हात लागलेले असतात, म्हणून त्याला स्वच्छ धुवून टाकायचं आहे. आणि त्याच्या मागचं हे दांडी आहे की नाही दांडी, ह्या दांडीला कट करून घ्यायचं आहे. काय तो लसूण आहे. लसूण आपल्याला गॅसवर मी दाखवत आहे ना त्याप्रमाणे एखाद्या अणिकुचीदार वस्तूमध्ये लसूण घालायचं आहे, त्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. ह्या लसणाला चांगलं काळं कुट्ट करून भाजायचं आहे, कारण की लसणच्या वर जे सालं आहेत ते सालं पूर्ण जळून जातात. लसणमधला अजिबात जळत नाही, लसण मात्र व्यवस्थित शिजून जातो. त्याचे वरचे साल चांगले काळे त्याचे वरचे साल चांगले काळे होऊ दिले ना तर त्याच्यामधला लसण एकदम व्यवस्थित शिजतो आणि म्हणून लसणला एकदम काळा कुट्ट शेकायचा आहे. लसण हा कित्येक आजारावर विशेष फायदा करत असतो आपल्याला. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे रक्त घट्ट होत असेल किंवा रक्तामध्ये गुठळ्या होत असेल तर हे आणि त्यामुळे तुमच्या नसा ब्लॉक होत असेल तर त्याच्यासाठी हे लसण अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की लसण रक्त पातळ करतो. तुम्हाला हृदयरोग असेल किंवा हृदयरोगमुळे तुमचं बायपास झालेलं असेल किंवा तुमच्या परिवारामध्ये कोणालाही हृदयरोग असेल आणि तुम्हाला होऊ नये असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. तर असा हा लसूण आपले ब्लॉकेज काढतो, रक्त पातळ करतो, हृदय मजबूत करतो. असा हा लसूण आपल्याला गॅसवर चांगला जाळून टाकायचा आहे आणि त्याच्यातल्या फक्त दोन कापुळ्या काढून आपल्याला या पानावर घ्यायच्या आहे. फक्त दोनच पाकळ्या त्याच्या आपल्याला घ्यायच्या. असा हा आपल्याला लसण जाळेवर एकदम काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि चांगला काळा कुट्ट भाजून घेतल्यानंतर त्याच्यातल्या दोन पाकळ्या काढून आपल्याला फक्त दोनच पाकळ्या त्याच्या सोलून घ्यायच्या आहे. प्रत्येक वेळेस दोनच पाकळ्या घ्यायच्या आहे. दुसरा जो आपल्याला घटक घ्यायचा आहे तो आहे आलं, ज्याला आपण अद्रक असंही म्हणतो. आलं पण आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होतो आणि थंडीच्या दिवसात आलं तर आपल्या घरी असतं, कारण की आपण अद्रकवाली चहा पियत असतो आणि म्हणून आपल्या घरी अद्रक तर असतोच. अद्रक हा आपल्या पाचनासाठी खूप उपयुक्त आहे. एवढेच नाही तर सर्दी, खोकला, खासीसाठी पण खूप उपयुक्त आहे. आलं पाचक आहे आणि शरीरामध्ये वात दोष पित्त असतं त्याला व्यवस्थित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्याचप्रमाणे नसाविषयी ज्या समस्या असतात त्याच्यासाठी पण आलं खूपच महत्त्वाचं आहे. आलं आपल्या पचन संस्थेविषयीच्या सर्व समस्या सोल्व करतात. तुम्ही जे बी खाल ते तुम्हाला व्यवस्थितरित्या पचन होऊन जाईल आणि पचनक्रिया चांगली राहिली तर तुमचे तुमचे वजन आपोआप कमी होईल, तुमचे शरीर एकदम हलके होऊन जाईल. आणि म्हणून असे आलं आपल्याला अगदी छोटासा तुकडा घ्यायचा आहे. लागणार तिसरा घटक आहे तो आहे जिरे. जिरे आपल्याला अगदी चिमूटभर किंवा पोहे खायचा चमचा असतो की नाही त्याचा एक चतुर्थांश भाग आपल्याला जिरे त्याच्यात टाकायचे. पाव चमच्याऐवजी अर्धा चमचा बी टाकून दिला ना तरी काही हरकत नाही, कारण की जिरे जास्त बी झाले तरी काही हरकत नाही, आपल्या शरीरासाठी ते चांगलेच आहे.
जिरे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे तोंडाच्या आजारासाठी. तंबाखू, गुटखा, पुड्या खाण्याची अत्यंत वाईट सवय असते. ही सवय वास्तविक सोडून द्यायला पाहिजे. असं तंबाखू, पुडी, गुटखा असे खाण्याची सवय असते ना, त्यांना तोंडाचे आजार होत असतात. एवढेच नाही, तोंडाचा त्यांना कॅन्सर बी होत असतो. तोंडाच्या आत तुम्हाला फुटकुळ्या झाल्या असतील, फोडं आले असतील, तुमचं तोंड आलं असेल, तोंडामध्ये छाले पडले असतील, तोंडाच्या या सर्व समस्या जिरे नाहीशा करतात. जिरे तुमची दाताची समस्या सुद्धा घालवतं. जिरे पाचक असतं आणि नसांमध्ये ब्लॉकेज काढण्यासाठी पण मदतरूप होते आणि म्हणून या पानमध्ये जिरे टाकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता याच्यामध्ये पुढचा जो घटक टाकायचा आहे तो आहे मध. मध किंवा त्याला हनी असेही म्हणतात. मध वनस्पतीजन्य एकदम नॅचरल आहे. मध निरनिराळ्या वनस्पतीमधून मधमाशांनी गोळा करून आणलेला रस असतो आणि म्हणून तो आयुर्वेदिक दृष्ट्या त्याच्यामध्ये पुष्कळ पुष्कळ प्रमाणात पोषक घटक असतात आणि मध एकदम नॅचरल आहे. आणि या मधमुळे आलं आणि लसूणचा जो थोडासा तिखट स्वाद आहे तो तिखट स्वाद पण आपल्याला लागणार नाही. पण ज्यांना शुगर आहे त्यांनी मात्र मध टाकायचे नाहीये आणि फक्त आलं मध टाकायचे नाहीये बरं का. त्यांनी हे पान असंच आलं, लसण आणि जिरं टाकून बनवून खायचं आहे बरं का. हे खास लक्षात ठेवायचं आहे. आहे ना, हा पानाचा विडा आपल्याला सकाळी रिकाम्या पोटी खायचे आहे आणि हा पानाचा विडा खाल्ल्यानंतर पंधरा वीस मिनिटापर्यंत आपल्याला काहीही खायचे प्यायचे नाहीये. कॉफी पण प्यायची नाही, चहा प्यायची नाही, पाणी प्यायचं नाही, काहीच खायचं नाही आहे. ज्या व्यक्तींना पॅरालिस झालेला आहे म्हणजे लकवा झालेला आहे त्यांना तर खाता येणार नाही, तर अशा व्यक्तींसाठी काय करायचं? आपण या पानामध्ये जिरं जे घटक टाकलेले आहेत, पान, लसण, अद्रक आणि जिरं यांना चांगलं कुटणीमध्ये कुटून घ्यायचं आहे. चांगलं किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेशाल तरी चालेल. मिक्सरमध्ये नाही, एवढंसं आहे म्हणजे कुटणीमध्ये चांगलं बारीक कुटून घ्यायचं आहे. निघेल तेवढा एक दीड चमचे जो रस निघेल तो रस काढून घ्यायचा आहे. चमचेसारखं मध त्याच्यामध्ये मिक्स करा, चांगलं त्याला घोटून टाका. जे मिक्स तयार होईल ना ते त्या व्यक्तीला चाटण म्हणून चाटायला द्यायचंय, त्या व्यक्तीला चाटवायचं आहे. चाटून चाटून त्याला ते पूर्ण तेवढं खाऊ घालून द्यायचं आहे. हा उपाय आपल्याला कमीत कमी पाच ते सात दिवस पर्यंत करायचा आहे, याच्यापेक्षा जास्त दिवस करायचा नाही. फक्त पाच सात दिवसामध्ये तुम्ही उपाय हा करा. नसांमधला ब्लॉकेज, रक्तांमधल्या गुठळ्या पूर्णपणे निघून जातील. रक्त तुमचं एकदम पातळ होऊन जाईल. हृदयविकाराचा म्हणजे की हार्ट अटॅकचा धोका तुम्हाला कधीही राहणार नाही. पॅरालिसिस पूर्णपणे चांगला होऊन जाईल. तोंडाच्या समस्या पण पूर्णपणे निघून जातील. करायला अत्यंत सोपा आहे आणि तुम्हाला फरक पडला तर. असं पान आहे, याच्यात दोन लसण आहेत, अद्रकचे तुकडा आहे, जिरं आहे आणि हे आहे. त्याला असं वाळून घ्यायचं मस्तपैकी.
असं वाळा बघा, असं असं वाळा, मग त्याला असं मी दाखवते तुम्हाला, असं वाळा, मग त्याला असं वाळा आणि मग त्याला याला आहे ना असं वाळा, असं असं वाळा, असं मस्त वाळून घ्या. हे झालं तुमचं पान तयार. हं? झालं तयार. आता हे पान मी खाऊन दाखवते. हे पान खायचं असं सकाळी निरनेपोटी खायचंय. सकाळी उठलं की पान तयार करायचं आणि ब्रश करायच्या अगोदरच त्याला तोंडात टाकायचं आणि चावून चावून खायचं. मी तुम्हाला चावून चावून दाखवते, खाऊन दाखवते आणि त्याचा स्वाद कसा आहे तेही मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला खायला बरोबर का. मध असल्यामुळे पहिले सुरुवातीलाच गोड स्वाद लागतो. गोड जिभेच्या टोकावर असतं म्हणजे गोड स्वाद लागला. अद्रकचा स्वाद थोडा तिखट तिखट, पण मध मुळे बॅलन्स होऊन दिला आहे. जिऱ्याचा स्वाद, जिऱ्याचा स्वाद जास्त येत आहे. जिऱ्याचा स्वाद भरमसाठ येत आहे. जलजिरा, जलजिरासारखा स्वाद, पानचा थोडा तुरा तुरा स्वाद. लसण तर लागलाच नाही, लसण शेकलेला आहे त्याच्यामुळे तिखा नाही आहे, म्हणजे लागणार नाही आहे, पण त्याचा थोडा स्वाद आहे. तिखट वगैरे अजिबात नाही बरं. अद्रक तिखट एवढं लागलं नाही, काय नाही. जिरं भरमसाठ लागतंय, जिरं चावण्यामध्ये बी येत आहे. लसण तर कुठे चावलं गेलं कळलं नाही, जिरं मात्र चावतंय अजूनपर्यंत. जिरं आणि पान दोघांची चावण्याची क्रिया अजून चालू आहे. स्वादिष्ट लागते बरं, आवडलं मला, एकदम स्वादिष्ट आहे हे पान. सकाळी तर तुम्ही निरनेपोटी खाल, पण मी तुम्हाला सांगू का, हे पान पचन शक्ती सुधरवतं, आपली पचन शक्ती सुधरवतं. म्हणून तर पहिलीच्या काळाचे लोक पान खायचे, कारण पानमुळे पचन शक्ती चांगली राहते. आणि म्हणूनच हे पान तुम्ही रोज दुपारच्या जेवण झाल्यावर खाशाल ना तर खूपच छान, तुमचे म्हणजे पचन संस्थेचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. इतकं स्वादिष्ट आहे, मला आवडलं. मला अशा काही वस्तू, आयुर्वेदिक वस्तू असताना त्या खायला फार आवडतात मला, खूपच छान लागलं बरं. तर सकाळी निरनेपोटी तीन दिवसपर्यंत खा, तर मी तुम्हाला जेवढ्या बी समस्या सांगितल्या त्या सर्व समस्या तुमच्या सॉल्व्ह होतील आणि पुन्हा होणार पण नाही बरं. औषध गोळ्या घेतल्याने हे प्रॉब्लेम तर आपले सॉल्व्ह होतात, समस्या आपल्या निघून जातात, पण अमुक एक दिवसांनी परत त्या उंबळून परत परत येतात. तसे ह्या पान खाल्ल्याने तुमच्या होणार नाही बरं का. तीन दिवस, फक्त तीनच दिवस तुम्ही असं पान खा निरनेपोटी, आणि मग बघा रिझल्ट, तुमचे आजार कायमचेच चालले जातील. आणि म्हणून उपाय तुम्ही घरगुती नक्की करा. याच्यामध्ये तुम्हाला पाच पैशाचा खर्च नाही आहे. हे पान तुम्हाला आहे ना अगदी सहजरित्या अमुक ठिकाणी तर लिहिलेलं असतं पान अँड कोल्ड्रिंक, तिकडे पण तुम्हाला हे पान भेटू शकतं. अमुक ठिकाणी पुडी, आता पुड्या फार निघाल्या आहेत, विमल गुटखा, त्या गुटख्याच्या पुड्या, त्याच्या दुकानावर बी अमुक अमुक लोक पान ठेवतात, तिथे बी तुम्हाला पान भेटून जाईल. आणि पानची पूजेमध्ये बी याचा उपयोग करत असल्यामुळे पूजेचे फुलं फुलहार जिथे विकले जातात तिथे पण तुम्हाला हे पान भेटून जाईल. पान काही महाग भेटत नाही, दोन रुपयाचे तीन, एक रुपयाचा एक देतात आणि दोन रुपयाचे तीन हे पान भेटतात. दुसऱ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. करायला अत्यंत सोपा आहे म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला फरक पडला तर दुसऱ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, बेल दिसत आहे बेल प्रेस करून द्या, तर माझी नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून राहील. अशाच नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्री कृष्ण.